मागील काही काळापासून जो काही परतीचा मान्सून पूर्व विदर्भ, मराठवाड्यामध्ये आणि अनेक ठिकाणी जसे की नांदेड वगैरे पट्ट्यामध्ये अडकून राहिलेला होता, तिथनं तो हळूहळू का होईना आजच्या सात ऑक्टोबरला तो निघून गेलेला आहे. या भागाला पुढील काळामध्ये पावसाचा त्रास होईल का किंवा पुढील काळामध्ये या भागामध्ये पावसाची काही अपडेट्स आहेत का ते आपण अंदाजचं वातावरण हे ढगळलेलं आणि पावसाचं भलेही दोन तीन महिन्यांमध्ये जरी असलं तरी आता सर्वदूर व्याप्ती असणारा पाऊस हा गेलेला आहे. मित्रांनो, या वातावरणाची जी काही क्रेज आहे, या वातावरणाची जी काही फटके महाराष्ट्रामध्ये अनेक शेतकऱ्यांना बसलेत, अशा शेतकऱ्यांना या वातावरणातून जे काही दिलासा मिळणार आहे पुढच्या अपडेटनुसार ते देखील आपण पाहणार आहोत. तर वळूयात आपल्या आजच्या अपडेटकडे आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि तुमच्या लक्षात यावं अशी एक अपडेट आहे की उद्या स्थानिक वातावरणाची कंडिशन आहे सांगली, सोलापूर, सातारा जिल्हा, धाराशिव, लातूर जिल्हा आणि बीड जिल्ह्यामध्ये ऐन दुपारच्या बारा वाजता आभाळ सावली धरून राहील. तुरळक ठिकाणी हलक्या सरी होण्याची शक्यता आहे. पण मित्रांनो, याचा फटका महापूर किंवा अतिवृष्टी सदृश पावसामध्ये दिसत नाहीये, कारण की वाऱ्याची रेलचेल असणार आहे आणि थोडाफार सटकारा किंवा तिथे थोडाफार गरमीच्या लेवलमुळे एखाद्या ठिकाणी चंद्रपूरच्या दहा ते पंधरा गावांपैकी किंवा आपण त्यामध्ये पन्नास गावाचा उल्लेख करूयात, अशा गावामध्ये हा पाऊस होण्याचा अंदाज आहे. सांगली, सोलापूर आणि कोल्हापूरच्या रडारवरती पुढचे दोन दिवस वातावरण हे कर्नाटकच्या वातावरणामध्ये असल्यामुळे तिथे पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. आणि त्यानंतर दहा तारखेच्या नंतर म्हणजे दहा ऑक्टोबरपासून हा पाऊस महाराष्ट्रातला भागातला जो काही आता परतीचा गेलाय पण जे काही चक्रीवादळामुळे येणार आहे तो देखील महाराष्ट्राच्या पश्चिमी भागाकडे, पश्चिमी साईडकडे म्हणजे खानदेश एरिया, विदर्भामध्ये याचा फटका बसणार नाहीये. इथून पुढे जे काही पाऊस पडत असतात, इथून पुढे जे काही रडार बनत असतात ते रडार फक्त दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील लातूर जिल्ह्याच्या दक्षिणी साईडला, धाराशिवच्या दक्षिणी साईडला तिथे ते सक्रिय असतात. त्यामुळे विदर्भाला किंवा जे काही भोकरदन जाफराबादमध्ये पाणी देण्याची अवस्थेत असलेल्या पिकांना आता तुम्ही पाणी सोडू शकता. थंडी संदर्भात जर अजून आपल्याला स्पष्ट बोलायचं झालं तर थंडी ही तुम्हाला मागील वेळी सांगितलंय की दहा ऑक्टोबरच्या पिरियडमध्ये, आता सध्या काही ठिकाणी आहे नाशिक वगैरे क्षेत्रामध्ये थंडी संदर्भात पूर्व विदर्भ विदर्भ असेल, विदर्भाच्या सर्व जिल्ह्यांमध्ये असेल किंवा मराठवाड्याच्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये असेल, सकाळच्या पहारी थंडी आणि संध्याकाळच्या पहारी थंडी ही ह्या दोन तीन दिवसानंतर वाढणार आहे. पण ह्या थंडीचं जे काही प्रभाव आहे, जी कॅ ज्याला आपल्या भागात आपल्या भाषेत म्हणतो खरा हिवाळा लागलाय, ज्या वेळेस झाडाच्या सावलीखाली आपल्याला थंड वाटू लागेल, विहिरीचं पाणी आपल्याला झोंबू लागेल पिताना, याला म्हणतात ओरिजिनल थंडी. ती डब्ल्यू डीची थंडी महाराष्ट्रात अजूनही बावीस ऑक्टोबरपर्यंत येणार नाहीये. मी मागच्या महिन्यात ही बावीस ऑक्टोबर थंडीच्या बाबतीत का डिक्लेअर केली, कारण की अजूनही दिवाळीच्या पिरियडमध्ये काही जिल्ह्यांना पावसाचा फटका बसण्याचा अंदाज आहे. मग ह्या दिवाळीच्या पिरियडमध्ये किंवा दिवाळीच्या अगोदर आपणास किती दिवसाचा गॅप मिळू शकतो हे देखील आजच्या ह्या व्हिडिओमध्ये माध्यमातून पाहूयात. मग तुमच्या कमेंटकडे वळूयात. तर बघा, दहा ऑक्टोबरपासून तुम्ही सतरा ऑक्टोबरपर्यंत म्हणजे अवघ्या सात दिवसामध्ये जवळपास मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी कापूस वेचणी वगैरे करून घ्यायची आहे. जर तुम्ही लातूरकर, त्यातली त्यात सांगली सोलापूरकर ह्या आठवड्यामध्ये हरभरा पेरणीचा विचार करत असाल तर त्या पावसामुळे आपल्या पेरणीला मर रोग येणं किंवा गवतानं ते हरभरा खराब होणं याचा परिणाम जाऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला दुबार पेरणीचं संकट येऊ नये म्हणून ह्या दक्षिण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आणि मराठवाड्यातील दक्षिणी शेतक शेतकऱ्यांना हा माझा सल्ला असेल की आपण थांबलेलं बरं राहील. त्यानंतर खानदेशकरांना आणि विशेषतः विदर्भातल्या सर्व जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना हरभरा पेरणीसाठी म्हणावे असे अडथळे नाहीत, पण या मराठवाड्यातल्या वातावरणामुळे स्थानिक वातावरणाचा प्रभाव काही गावांना होऊ शकतो. त्यामुळे सरसकट नाही, पण दहा ते वीस टक्के भागांना या पावसाचा परिणाम होण्याचा अंदाज आहे. मी तुम्हाला दहा तारखेला हरभरा पेरणीचा म्हणजे अवघ्या दोन दिवसानंतरच, आठ जाऊ द्या नऊ जाऊ द्या, दहा तारखेला हरभरा पेरणीसाठी तुम्हाला त्या तारखा देण्याचा प्रयत्न करेल. ज्या शेतकऱ्यांचं शेतमाल म्हणजेच कापूस खराब झालाय त्यांना ज्वारी पेरायची, तो क्षेत्र कोरडवाहू आहे, तर तुम्हाला उद्या किंवा परवा ज्यांच्या भागाची ओल उठत चालली असली आहे असलेले शेतकरी, साहजिकच बुलढाणा जिल्हा, भोकरदन, जाफराबाद, खानदेश, पश्चिम महाराष्ट्रात सोडलेल्या भागांमध्ये म्हणजे या टप्प्यामध्ये सोडलेल्या भागामध्ये तुम्ही ती कपाशी वेचून उपटून पेरू शकता, कारण की पुढील काळात सुद्धा पावसाच्या फटकाऱ्यामुळे बाटूक आणि ज्वारी होण्याचा अंदाज दिसतो आहे. यावर्षी डिसेंबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये तुमच्या या पिकांना थोडाफार सटकारा मिळू शकतो, पण व्याप्ती शंभर टक्के आता राहिलेली नाहीये. त्यामुळे लकी बाय लकी ही परिस्थिती असू शकते. तर आजच्या या अपडेटमध्ये उद्या म्हणजे आठ ऑक्टोबरला एक्झॅक्टली शेत शितोळे किंवा पावसाचं वातावरण खराब असणार हे कुठे येऊ शकतं, तुमच्या भागातल्या शेतकऱ्यांना विनंती आहे, तुम्हाला जर खळेदळे करायचे असतील तर गुरुवारी म्हणजेच नऊ तारखेला लातूरकर खळे करू शकतात. नांदेडकरांना उद्या त्रास नाहीये आणि परवाही खळे करू शकतात. त्यानंतर शुक्रवारी सुद्धा या तीन दिवसामध्ये खळेदळे करून घ्या, म्हणजे जवळपास पावसाची भीती राहिलेली नाहीये. फक्त भीती कुठे आहे? सांगलीला, कोल्हापूरला आणि साताऱ्याच्या काही भागांना ही भीती आहे. चंद्रपूरकरांना विनंती आहे, फक्त एकच लेअर आहे चंद्रपूरपासून दक्षिणेस आणि पश्चिमेस, उत्तरेकडील भागांना नाहीये, ती फक्त वीस पंचवीस गावांना घेऊ शकते. त्यामुळे सोयाबीन सोंगणीताना हा अडथळा नाही. मित्रांनो, अमरावतीकरांना विनंती आहे, तुम्ही सोयाबीन सोंगू शकता. तुम्ही कमीत कमी चार दिवसामध्ये सोयाबीन चांगल्या पद्धतीने सोंगून घेऊ शकता. कमीत कमी तुम्हाला माझ्या हिशोबाने तरी दिनांक सोळा ते सतरा तारखेपर्यंत पावसाचा आता अलर्ट नाहीये. पण एक विनंती अशी असेल, तुमचं शेत, तुमचा शिवार अजूनही ओलसर आहे, त्यामुळे फक्त दहा तारखेपर्यंत थोडं कुठेतरी एक दोन तीन गावांना पावसाचे इफेक्ट स्थानिक वातावरणाचे दिसू शकतात. त्यामुळे सर्वदूरची व्याप्ती नाहीये. मान्सून परतीचा पाऊस तुमच्या भागामध्ये जो काही अडकून राहिला होता तो आता गेलेला आहे. वातावरण तुमचं स्वच्छ चांदण्याचं झालेलं आहे, थोडेफार ढग दिसत असतात, त्याला काही घाबरण्यासारखं नाहीये. तर नांदगाव तालुक्याला उद्या सुद्धा पाऊस नाही मित्रांनो, तुमची कमेंट आहे. बीज बीड माजलगावला बरोबर अकरा किंवा बारा वाजल्याच्या दरम्यान आभाळ येईल, थोडेफार शितोडे त्याच्यामध्ये आहेत, थोडा इफेक्ट त्याच्यामध्ये आहे, त्यामुळे फक्त गंजी काय करा तीन वाजेपर्यंत झाकलेली राहू द्या. तुमची तुम्ही त्या क्षेत्रामध्ये असाल, त्या शिवारामध्ये असाल तर तिथेच थांबून धरा, ठीक आहे. आणि उद्याच्याच दिवस थोडं वातावरण तुमच्या लातूरकरांना, मी मागेही व्हिडिओमध्ये दिले कालच्या, तिथे मार्किंग करून डिजिटल बोर्डाच्या सहाय्याने त्या भागात आहात. खामगावला पावसाचा फटका नाहीये. यंदाचा हिवाळा जर सांगायचा म्हटलं मित्र, मी मागच्याही रिपोर्टमध्ये जो आपण दोन तीन महिन्याचा अंदाजाचा एक रिपोर्ट करत असतो त्या रिपोर्टमध्ये सरळ सांगितलेले की यंदाचा हिवाळ्याबाबतीत थोडी किचकट आणि थोडी अडचणीची बाब आहे, कारण की यंदाचा हिवाळा थोडा कडकही आहे आणि ढगाळलेला पण आहे. ढगाळलेला असल्यामुळे वातावरणामध्ये धुई आणि बाष्पयुक्त धुकं हे परिणाम हरभऱ्यावरती करू शकतात. आणि दिवाळीचा पाऊस ज्या काही जिल्ह्यांना मी दहा तारखेला डिक्लेअर करणार आहे, कदाचित नऊच तारखेला मी तो डिक्लेअर करेल, काळजी करू नका. पण त्या दहा तारखेच्या डिक्लेअरमध्ये जे काही जिल्हे येतील त्यांना हरभरा पेरणी चालणार नाही. कुठला जिल्हा सर्वदूर राहील, कुठला जिल्हा भाग बदलत राहील. आणि सरळ सरळ हा जो काही रिपोर्ट निघणार आहे तो रिपोर्ट विदर्भासाठी आणि खानदेशासाठी किंवा मराठवाडा अर्धा या भागांसाठी थोडा इफेक्टिव्ह नाहीये आणि पश्चिम महाराष्ट्र सुद्धा तो इफेक्टिव्ह नाहीये. फक्त काय झालंय, दक्षिण साईड आणि दक्षिण मराठवाडा म्हणजे सांगली, सोलापूर, सातारा, धाराशिव, लातूर, थोडाफार बीडचा पट्टा आणि पुणे सर पुणे अहिल्यानगरचा पट्टा याला तो दिवाळीचा पाऊस थोडा इफेक्टिव्ह आहे, त्यामुळे त्यासाठी त्या जिल्ह्यांना थांबवतो आहे. तरीही आपण या पुढील दोन दिवसाच्या रिपोर्टमध्ये ती व्यक्तता आपण करणार आहोत.
परभणी सेलू तालुका सोयाबीन काढणं चालू आहे, बिंदास्त काढा, काही अडचण नाही. फक्त उद्या दुपारच्याला थोडं आभाळ येणार आहे, ते आभाळ थोडं स्पीडचं देखील आहे. गरमीची लेवल पाहून गन झाकून टाका. वातावरण स्थानिकचं आहे आणि एकच दिवस आहे, तेही तुम्हाला मी कालच्या रिपोर्टमध्ये सांगितले की हे माजलगाव पट्टा, सेलू, परभणी, लातूरच्या अलीकडे भाग ते तीन घंट्यासाठी झाकळलेलं असेल, चार वाजता ते परत मोकळं होऊन जाणार आहे. थोडंसं किचकट आहे, पण त्याच्यामध्ये मेघगर्जना, विजांचा कडकडाट अशा काही गोष्टी स्पष्टपणे मॉडेलनुसार दिसत नाहीये. वर्ध्याला पाऊस नाही मित्रा, वर्ध्याला पाऊस आता नाहीये, चांदवडला सुद्धा नाहीये. चांदवडचा उद्याचा अपडेट बघा, तुरळक ठिकाणी ढग दिसू लागतील, थोडे शेतकरी घाबरतील, पण असा इफेक्ट नाही. हां, पण उद्याचा जो काही आठ तारखेचा पाऊस आहे तो पाऊस लक्षात घ्या. सांगलीमध्ये मोजक्या ठिकाणी, सांगोले परिसरात काही ठिकाणी, सोलापूरच्या दक्षिणेकडील अक्कलकोट भागात आहे, कोल्हापूरमध्ये मोजक्या ठिकाणी पंचवीस टक्केची व्याप्ती आहे. बीड जिल्ह्यामध्ये, बीडचे कोणी असतील तर लक्षात घ्या, बार्शी, करमाळा या साईडला, कुरुंदवाड या साईडला थोडा पावसाचा इफेक्ट आहे. आणि त्यानंतर धाराशिव जिल्ह्यात ठिकठिकाणी धारा उतरणं असे प्रकार तिथे पाहायला मिळू शकतात. दुपारनंतर किंवा चार पाच वाजता हे वातावरण निघून जाईल. नांदेड जिल्ह्याचा विचार केला तर जी काही देलगूर साईड आहे तिथे दहा पाच ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. पाऊस निघून गेलाय, पण पाऊस गेल्याच्या नंतर एका ढग येतात त्या ठिकाणामध्ये ती परिस्थिती दिसते आणि ती फक्त दहा वीस गावांना आहे. लातूर क्षेत्र, निलंगा पट्टा, सोलापूरचा अक्कलकोट इथे देखील स्थानिक वातावरणाचा इफेक्ट जाणवतोय. त्यानंतर इथे नंतर पाऊस येणार नाहीये. आपल्या भाषेमध्ये त्याला बाउंड्री, दोन्हीची बाउंड्री चंद्रपूर आणि यवतमाळ यांच्या थोड्या कान्याकोपऱ्यामध्ये पावसाचे फटकार येण्याचा अंदाज आहे. तिथल्या शेतकऱ्यांनी थोडंसं दुपारच्या दोन आणि तीनच्या दरम्यान सतर्क राहायचे. चार वाजता तेही निघून जाणार आहे. तीन घंट्यासाठी ते एक वातावरण डेव्हलप होते. बाकी चंद्रपूर जिल्हा सत्तर टक्के, सत्तर नाही म्हणता येत, नव्वद टक्के कोरडा राहणार आहे. यवतमाळ देखील नव्वद टक्के उद्या कोरडा आहे. छत्रपती संभाजीनगरला उद्या इफेक्ट नाही आहे. अकोला, बुलढाणा अशा सगळ्या भागांना उद्या इफेक्ट नाही आहे. नाशिक सिन्नर पावसाचा कुठलाच अंदाज नाहीये. नाशिकच्या सर्व तालुक्यांना फक्त एक दोन गावांना पडेल अशी परिस्थिती ढगांमुळे दिसते, बाकी कुठला इफेक्ट नाही. पैठणला देखील उद्या पाऊस नाहीये, करू नका. जालन्याला देखील पाऊस नाही उद्याचा. आष्टी परतूर थोडं दक्षिणची साईड आहे ना आपल्याला माजलगाव पट्टा, इकडे थोडासा चितोड्याचा वर्षा होईल, पण ते फक्त पाच मिनिटाचे आणि दहा मिनिटाचे आहे. पण तरीही तुम्हाला माजलगावकरांना मी कालही सांगितलं, झाकून ठेवा आणि हे उद्याच्या दिवस सहन करा, म्हणजे दोन तीन घंट्यासाठी आहे, रात्री पण येणार नाही तो पाऊस.